महाराष्ट्रात परतीचा पाऊस जोरदार बरसत आहे. याचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. दरम्यान आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हवामान विभागाकडून आज मुंबई आणि पुण्यात अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून पालघर आणि मुंबईला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. पावसामुळे काही जिल्ह्यांमध्ये शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अत्यावश्यक आवश्यकता असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावं असं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलेलं आहे. हवामान विभागाकडून कोकणात देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणातील रायगड आणि पालघर या दोन जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. तर या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. मुंबईमध्ये देखील तुफान पावसानं हजेरी लावलेली आहे. ढगफुटी सदृश्य हा पाऊस आहे. तर दुसरीकडे नंदुरबार, नाशिक, धुळे, पुणे, ठाणे आणि सोलापूरमध्ये देखील तुरळक ठिकाणी हवामान विभागाकडून पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. या ठिकाणी देखील पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. दरम्यान आता तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यात पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मराठवाड्यातही आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भातही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, गोंदिया, वाशिम, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. आज मध्य महाराष्ट्रातही हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातही मुसळधार पाऊस हजेरी लावू शकतो.